आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, भारतातील स्किन सर्जिकलमधलं डॉक्टर साहेबांना भीष्म पितामह म्हटलं जातं. गेल्या वर्षीचा वाढदिवस आम्ही मुंबईला साजरा केला होता. त्या ठिकाणी 10,000 डॉक्टर आले होते. त्यावेळेस फक्त स्किन स्पेशलिस्टचंही होतं, पण तिथं अख्ख्या सगळ्या 10 भारतातून सगळे डॉक्टर आलेले होते. मी ज्यावेळेस बघितलं की सगळेजण डॉक्टर साहेबांना त्या क्षेत्रामध्ये आपले गुरु मानतात. डॉक्टर साहेब माझे परममित्र आहेत. मी तर माझ्या जीवनामध्ये मैत्रीच्या सहवासातील राजा हरिश्चंद्र म्हणून डॉक्टर साहेबांकडे बघतो. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही एक दोन प्रोजेक्ट बरोबर केले. आता आमदार साहेब पण इथं आहेत, आमचे गुरवसाहेब आहेत. भारतातील पहिली अटल आयुष मंडी आम्हाला स्थापन करायची होती. सगळ्यात पुढाकार डॉक्टर साहेबांनी घेतला आणि औरंगाबादला आम्ही खूप मोठ्या लेवलवरती तो प्रोजेक्ट साकारण्याचा प्रयत्न करत आहोत. दुसरं, ॲग्रिकल्चरमध्ये सगळेजण डॉक्टर साहेबांच्या आता फॅमिली तर आहे, सगळेजण म्हणायचे उंटावरून शेळ्या राखणं होत नाही, कुठं डॉक्टरांनी शेती करून चालत नाही. पण डॉक्टरांनी अगदी जे कुणी आपल्या भागामध्ये पिकवू शकत नाही असे क्रॉप शेतामध्ये पिकवले, उत्पादित केले आणि मार्केटमध्ये ते आता तुम्हाला जाताना एक कॅप्सूल डॉक्टर साहेब स्ट्रेस भेटती, ती स्वतःच्या शेतातील अश्वगंधापासून बनवलेली आहे. म्हणजेच मी माझ्या भाषेमध्ये डॉक्टर साहेबांना आमच्या आयुर्वेदामध्ये जसं की चरक संहिता लिहिणारे महर्षी चरक होते, तसे आजच्या आधुनिक युगातील ते चरक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता डॉक्टर साहेबांनी जे काय प्रोजेक्ट किंवा जे त्यांचं इथून पुढच्या आयुष्यातले जे काय बाकी स्वप्न आहेत, त्याच्यातलं सगळ्यात मुख्य स्वप्न जे आहे ते कंस्ट्रक्शनमध्ये आत्ता उतरलेले आहेत. गेल्याच वर्षी खूप मोठ्या दिव्य कार्यक्रमामध्ये डॉक्टर टू डॉक्टर ही जी काय कन्सेप्ट त्यांनी लॉन्च केलेली आहे पनवेलला, खूप मोठा प्रोजेक्ट आणि ते पण ऑन प्रॅक्टिस करणारे डॉक्टर करू शकतात असं हे खूप कमी लोकांना माहिती आहे. पण एकदम सक्सेस जो काय प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ते लाईव्ह नंतर बघायला मिळणारच आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सामाजिक क्षेत्रामध्ये आता संघटनात्मक जे काय करायला पाहिजे त्याच्यामध्ये देखील अगदी हिरिहिरीने आणि सगळ्यांच्या पुढचं पाऊल, जे की सामाजिक दृष्टिकोन प्रत्येकाची जिम्मेदारी असते, त्याच्यामध्ये सुद्धा अग्रेसरच असतात. असे माझे परममित्र आदरणीय डॉक्टर साहेब यांना 50 वर्षाच्या नाही, पण आपण सगळेजण मिळून नक्कीच 100व्या वर्षी शतक पूर्ण देखील उत्सवासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची आणि डॉक्टर साहेबांना तिथपर्यंत ईश्वराने प्रगतीच्या वाटेवर ठेवण्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.